नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज 29 जानेवारी, 2 दिवसापूर्वी म्हणजे 27 जानेवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका महाराष्ट्रातल्या एकूण 12 जिल्हा परिषदांमध्ये होत आहेत, जिल्ह्यांमध्ये होत आहेत, त्याचं चित्र स्पष्ट झालं, कारण की माघारीचा दिवस होता आणि साधारणतः पंचायत समितीचे गट अजून लहान असतात. मी फक्त जिल्हा परिषदची चर्चा करतो. 50-60च्या जवळपास जिल्हा परिषद सभासद असतात आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये 4-5 फक्त उमेदवार आता शिल्लक राहिलेत. मी हे सरासरी सांगतो आहे. ज्यांनी अर्ज भरले होते ते जवळजवळ अर्ध्याचे इतके अर्ज वापस घेतले गेले. मुद्दा तेवढा नाही, फक्त किती उमेदवार रिंगणात राहिले ह्याहीपेक्षा जे विरोधक आत्ता आत्तापर्यंत आरडाओरडा करत होते, सत्ताधाऱ्यांच्या नावानं टीका करत होते, ते स्वतः प्रत्यक्ष मैदानात लढताना दिसत नाहीत. आमची ही जी तक्रार आहे आधीपासूनची, म्हणजे विधानसभा निवडणुकीपासून सुरू झालेली ही जी पडझड आहे, डोंगराच्या उताराला लागलेला दगड थांबतच नाही आणि तो घरंगळत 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 जातच राहतो, तशी पद्धत झाली, परिस्थिती झालेली आहे. विधानसभा निवडणुकीतून विरोधकांचं जे मनोधैर्य खच्ची झालेलं आहे तर ते सावरायलाच तयार नाही. त्याच्यानंतरचा पहिला झटका बसला नगर परिषदांच्या, नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आणि तिथे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात स्थानिक पातळीवरती जो काही छोटा मोठा रोष असतो त्याच्यातून एक संधी असते, किंवा काही ठिकाणी तर सत्ताधाऱ्यांच्या मधलेच पण ज्यांना संधी नाही असे अपक्ष म्हणून निवडून येऊ शकतात, तेही घडलं नाही. दुसरा मोठा झटका बसला महानगरपालिकांमध्ये. 29 पैकी 25 महानगरपालिकांवर तर त्यांचं वर्चस्व आहेच आहे, पण चार चार महानगरपालिका विरोधकांच्या ताब्यामध्ये आल्या, त्याच्यातल्या 2 ठिकाणी अशा कुरबुरीत की ते परत सत्ताधाऱ्यांशी हातमिळवणी करून कुठेतरी दुसराच माणूस महापौरपदी बसेल की काय अशी शंका येते. आणि आता आजचा जो विषय आहे जिल्हा परिषदांचा, ज्या पद्धतीने अर्ज मागे घेतले गेले ते पाहता ही निवडणूक विरोधकांनी जवळपास सोडूनच दिलेली असं चित्र आहे. त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लढायचं कशासाठी, मुद्द्यावर आधारित कुठेतरी विरोध करावा, जनतेचा प्रश्न हाताला घेऊन उभं राहावं, हे काहीच विरोधकांमध्ये दिसत नाही. म्हणजे आता परिस्थिती अशी कठीण होती. अगदी सोयाबीनचा तुम्हाला विषय सांगतो, जिल्हा परिषदची निवडणूक आहे म्हणून जो काही MSP जाहीर केलेला आहे सरकारने, त्याच्या 700-800 पेक्षा कमी भावामध्ये बाहेरून सोयाबीन आणून त्याचे करार ज्या व्यापाऱ्यांनी केले त्यांना ते परवडते, त्यांना ते स्वस्त पडते आणि मग त्या सोयाबीनची पेंड जी पोल्ट्रीसाठी वापरल्या जाते आणि बाकीचं मग खाद्यतेल म्हणून तर सोयाबीन महत्त्वाचं आहेच.
कारण की खाद्यतेलाची आपल्याकडे कमतरता आहे. या परिस्थितीमध्ये हा जो असंतोष ग्रामीण भागामध्ये होता त्याला तोंड फोडता आला असतं विरोधकांना, पण विरोधकांनी तो मुद्दा सोडून दिला. कारण की ह्यांच्या ज्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या किंवा तेव्हा जे कृषी कायदे होते त्याच्या विरोधामध्ये बोंब करत असताना यांनी MSP की लीगल गॅरंटी, MSP की लीगल गॅरंटी नावानं ओरडाओरड करून घेतली. प्रॅक्टिकली वस्तुस्थिती अशी आहे की कुठलेही जेव्हा भाव कोसळतात तेव्हा ते सावरायला तुमचे हात अपुरे असतात, हे वारंवार सिद्ध झालेले. पण ह्यांनी जेव्हा त्या MSPची मागणी केलेली होती, MSP सरकारने जाहीर केलं, सरकार तर काही खरेदी करू शकत नाही, त्याच्यापेक्षा खाली बाजार उतरला. आता जिल्हा परिषदच्या या निवडणुकांमध्ये हा मुद्दा महत्त्वाचा ठरू शकला असता, पण विरोधक इतके हतबल आहेत, इतकं त्यांचं मनोधैर्य खच्ची झालेलं आहे. दुसरा जो मुद्दा महत्त्वाचा आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत मांडत आलो तो परत प्रत्यक्ष लोकांनी उमेदवारी अर्जच मागे घेऊन सिद्ध केला. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पूर्णपणे राज्य शासनाचं काय म्हणता येईल त्याला, त्यांनी त्याला पंगू करून टाकलेलं आहे. राज्य शासनाने मदत दिल्याशिवाय, राज्य शासनाचा पांगुळगाडा असल्याच्याशिवाय त्या उभंच राहू शकत नाही. राज्य शासनाचा निधीशिवाय त्या चालू शकत नाही, त्यांना स्वतःचं उत्पन्न नाही. सगळ्या म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या जशा आहेत त्याच पद्धतीने महानगरपालिका, नगरपालिका ह्या पण आहेत. Mumbai आणि पिंपरी चिंचवड सारख्या एक दोन अशा मोजक्या महानगरपालिका सोडल्या तर बाकीच्या कुठल्याच महानगरपालिकांना स्वतःचं म्हणून असं वेगळं उत्पन्न, स्वतःचे सोर्सेस नाहीत, त्यांच्याकडे साधनं नाहीत. ह्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये राज्य शासनाच्या निधीवरती अवलंबून राहावं लागतं. सरळ साधी गोष्ट आहे, जर निधीच राज्य शासनाचा असेल तर राज्य शासना करणारे जे लोक आहेत त्याचा त्याच्यावरती महत्त्व म्हणजे प्रभाव राहणार, नियंत्रण राहणार. आणि ते सरळ सरळ चित्र आत्ता जिल्हा परिषदच्या निवडणुकात ह्या 27 तारखेला जे उमेदवारी अर्ज मागे घेतले गेले त्याच्यातून दिसतंय की लढण्याची मानसिकताच विरोधक हारून बसलेले आहेत. आता ज्या लढती होत आहेत त्या पण फार काही विशेष होत आहेत किंवा हाटातटीनं लढतायत असं नाही. उलट सत्ताधारी पक्षाचे चिन्हच बहुतांश मतपत्रिकेवरती आहे. त्याच्यामध्ये कमळ आहे, त्याच्यामध्ये धनुष्य आहे, त्याच्यामध्ये घड्याळ आहे. आणि ह्या तुलनेनं जी विरोधी आघाडी महाविकास आघाडी ह्या नावानं पवारांनी उभी केलेली होती, त्यांचं मशाल असं हे चिन्ह, उबाठाचं तुतारी वाजवणारा माणूस शरद पवारांचा आणि काँग्रेसचा पंजा. आता म्हणजे तुम्हाला असं आढळेल की बऱ्याच मतपत्रिकांवरती ही चिन्हच नाहीत. इकडं मात्र सत्ताधाऱ्यांच्यापैकी एक तर आहेच आहे, दोन आहेत, म्हणजे बऱ्याचदा तेच एकमेकांशी लढत आहेत. म्हणजे परत नगरपालिका महानगरपालिकांसारखंच चित्र इथं उभं राहिलेलं आहे. एक तर सत्ताधारी एकत्र आहेत, नाही तर ते आपसात लढतायत, विरोधकांना जागाच ठेवलेली नाही आणि विरोधकही लढायला तयार नाहीत. अडचण नेहमी कुठं असते माहिती आहे का, तुमच्याकडे एक किमान मुद्दा तरी असावा लागतो.
नाही तर सत्ता असावी लागते. दोन्हीपैकी एक असल्याच्या शिवाय तुम्ही निवडणुकीमध्ये ठामपणे उभंच राहू शकत. विरोधकांची बोंब अशी झालेली सत्ता तर नाहीच आहे, पण मुद्दाच काही उरलेला नाही. लढण्यासाठी जो मुद्दा आहे पाहिजे, ज्याच्यासाठी पक्ष संघटन पाहिजे, पक्ष संघटन पाहिजे, त्या पक्ष संघटनाचे सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन मिळून मिसळून त्यांच्या ज्या काही भावभावना आहेत त्या समजून घेण्याच्या बाबतीमध्ये. आता उदाहरण म्हणून मी तुम्हाला UGCचा मुद्दा सांगतो, त्याच्यावर निराकरण होईल म्हणून आम्ही जाणीवपूर्वक त्याच्यावरती तातडीने व्हिडिओ करायचं नाकारलेलं आहे. पूर्णपणे विरोधकांच्या किंवा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणणाऱ्यांच्या हातातला मुद्दाच काढून घेतला सरकार. आणि UGCमध्ये ज्या पद्धतीने दलित किंवा मागासवर्गीय ह्यांची बाजू घेतल्या गेलेली आहे त्याच्यामुळे हे तर एकदम आवाकच झाले. ज्या मुद्द्यावरून सरकारला घेरता येऊ शकतं, ज्या मुद्द्यावरून हे सगळे लिब्रांडू पत्रकार तुणतुणं वाजवत असतात, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणायची पद्धत असते, त्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्येच एकूणच UGCच्या निमित्तानं सत्ताधाऱ्यांनी जो उलटा गेम केलेला आहे त्याच्यावर टीका होईल, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन ह्या तरतुदींचं काय होईल, हे सगळं वेगळी गोष्ट. पण आत्ताच्या मी तुम्हाला छोट्या इलेक्शन पुरतं सांगतो की कसे मुद्दे एक एक सत्ताधारी काढून घ्यायला लागले आणि जे आहेत ते तुम्ही त्याच्यावरती हे करत नाही आहात आणि त्याच्या नेमकं उलट तुम्ही असे नको त्या मुद्द्यांवरती घुसायला लागला. आत्ता परिस्थिती अशी आहे की सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने संपूर्णपणे ह्याच्यावरती नियंत्रण मिळवल्याच्या नंतर विकासाच्या बाबतीतला एक मुद्दा समृद्धी महामार्गाच्या निमित्तानं आपल्यासमोर आणला होता, तो पूर्ण करून दाखवला, त्याचा फायदा लोकांना होताना दिसतोय. अशा वेळी काही मोजक्या जे बाधित शेतकरी आहेत त्यांनाच पकडून शक्तिपीठाला आमचा कसा विरोध आहे हे नॅरेटिव्ह उभं करायचा प्रयत्न विरोधकांनी केला. ह्याचा तोटा उलटा असा झाला की प्रत्यक्ष ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत ते अतिशय मोजके लोक सोडले, त्याच्यातले काही जण तर हो म्हणतायत, बाकीच्या सगळ्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये हे विकास विरोधी आहेत असं समजायला सुरुवात केली होती आणि त्याचा फटका ह्यांना ह्या महानगरपालिका नगरपालिकात बसला. तुम्ही विकास विरोधी आहात, अगदी जिथं शेतकऱ्यांचा सुद्धा बेनिफिट होऊ शकतो की समृद्धी महामार्गाला लागून असलेला जो कोणी सगळा शेतमाल आणि त्याची प्रक्रिया करणारा उद्योग आणि त्याच्यामुळे त्या रस्त्यामुळे Mumbai मध्ये लवकरात लवकर पोहोचणे किंवा आज नाही उद्या वाढव बंदरात जाऊन हे सगळ्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला निर्यातीला चालना भेट, अशा कितीतरी गोष्टींचा संबंध सर्वसामान्य माणसाशी होता. हे नॅरेटिव्ह सत्ताधाऱ्यांनी सेट केलेले आहे की बाबा विरोधक विकास विरोधी आहे, समृद्धीला यांचा विरोध आहे, विरोध होता, शक्तिपीठाला यांचा विरोध आहे, प्रत्येक गोष्टीला हे विरोध करतो, विकासालाच विरोध करतो. आणि विकासाचा एक भाग जो ग्रामीण भागामध्ये जात होता, त्याचा संबंध ग्रामीण भागांशी होता. आणि आता निवडणुका सगळ्या जिल्हा परिषदेच्या आहेत, आता या 12च्या आहेत, त्याच्यानंतर 20च्या सर्वोच्च न्यायालयातल्या निकालानंतर त्या आपण समोर येतील चित्र.
पण अडचण अशी होऊन बसलेली आहे की ह्यांच्याकडं प्रत्यक्ष सत्ता नाही आणि मुद्दा नाही. या सगळ्यामुळं जो एक मुद्दा ह्यांना निकालातून आधीच बसेल हे जे आम्ही सांगतोय त्याचं कारण हे आहे, लोकांना ह्यांच्यावरती विश्वासच उरलेला नाही. एक जी किरकिरी कायमस्वरूपी विरोधकांनी केवळ जिल्हा परिषद आणि नगरपालिका महानगरपालिका जाऊ द्या, अगदी राज्य सरकार जिथे विरोधकांची सरकार आहे त्यांनी कायमस्वरूपी दिल्लीच्या नावानं बोटं मोडण्याचे जे काम सुरू केले त्याच्यामुळे काठावरचे मतदार उलट सत्ताधाऱ्यांकडे निघून चाललेत. तुमच्याला सत्ता दिली तर तुम्ही परत किरकिर करताल की केंद्रानं आम्हाला मदत केली नाही, राज्यानं केली नाही. आता ह्या स्थानिक स्वराज एखाद्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता विरोधकांची आली तर मतदाराला भीती आत्ताच अशी आहे की हे परत म्हणणार की वरतून निधी नाही आला म्हणून, ह्याच्यापेक्षा ह्यांना सत्ता द्याच कशाला. या मानसिकतेतून आत्ता ह्या 12 जिल्हा परिषदा ह्या सॅम्पल आहेत, उरलेल्या 20 सुद्धा या सगळ्या जिल्हा परिषदांमधून विरोधक हद्दपार होत जातील, त्याचं कारण ते स्वतः अशा पद्धतीनं आहे. आज जे चित्र निवडणूक अर्ध उमेदवारी अर्ज माघारी घेताना दिसलं त्याच्यातून पहिली तर लढाई सत्ताधाऱ्यांनी जिंकली, ह्यांनी अर्ध तर रण ह्यांनी सोडूनच दिलेलं आहे. उद्या प्रत्यक्ष निकाल लागल्याच्या नंतर परत हे बोंबा मारतील, EVMचा घोटाळा आहे, परत हे बोंबा मारतील, वोट चोरी आहे आणि नको न ते. पण मूळ जो प्रश्न आहे की विरोधक कुठलाही मुद्दा उपस्थित करण्यामध्ये अपयशी ठरलेले, त्यांना तो शोधता येत नाही किंवा त्यांचं नेतृत्व तशा पद्धतीचं होऊन बसलेलं आहे, ह्याच्या बाबतीत मात्र ते काही बोलायला तयार नाही. बघूयात निकाल लागल्याच्या नंतर काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.